आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी.
बुलढाण्याचे बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंड्या यांनी राहुलजींच्या विरोधात जीभ काटण्याची भाषा केली.
युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा घेतला निर्णय.
यांना या गृहमंत्र्याने तात्काळ अटकेचे आदेश हे दिलेच पाहिजे.
वीस सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार शुभारंभ.
राहुल गांधी यांनी परदेशामध्ये एका विद्यार्थीने प्रश्न विचारला की तुमच्या देशामध्ये आरक्षण किती दिवसापर्यंत राहील?
कौशल्य विकासांची मोफत प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना दिले जाणार. याकरिता विशेष एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जाणार आहे.
राहुलजीने उत्तर दिलं, आमच्या देशामध्ये जोपर्यंत समाजामध्ये असमता आहे तोपर्यंत आरक्षण राहील, म्हणजे याचा अर्थ चिरकाल राहील.
तर युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा घेतला आहे निर्णय.
पण ह्या आय टीच्या या पोरांनी व्हिडिओची चिरफाड केली आणि विनाकारण राहुल गांधींची बदनामी करतायत. आमचा नेता हा असा नेता आहे की आमच्या काँग्रेसनं इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, यांनी या देशासाठी बलिदान केलं. आमचे राजीव गांधी फक्त सात वर्ष चौदा वर्षाचे असताना बलाढ्य नेत्या रा इंदिराजी यांची हत्या झाली, देशासाठी शहीद झाले. त्यांच्या एकविसाव्या वर्षी स्वतःचे वडील राजीव गांधी हे शहीद झाले. अशा ह्या संकटातून आमचा नेता काम करतोय. या देशामध्ये सर्व लोक राहुल गांधींची पंतप्रधान होण्याची वाट पाहत आहेत आणि बडवे संजय आणि बोंड्या त्यांच्या विरोधात ही भाषा वापरतात. आणि हा हिजडा गृहमंत्री फडणवीस हा गुपचूप बसलेला आहे, यांना अटक करत नाहीत. म्हणून जामनेर काँग्रेसतर्फे आम्ही मागणी करतो की यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे, अटक झालीच पाहिजे. ह्या बोंड्या आणि संजयचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.